नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर संतोष चव्हाण, विषय विशेषज्ञ, Krishi Vigyan Kendra Sagroli येथे कार्यरत आहे. आज आपण हे गणपत यदलोड यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि यांच्या शेतामध्ये जवळपास ही 5 वर्षाची आंब्याची बाग आहे आणि ह्या बागेमध्ये काय आहे, आता नुकतीच ह्यांची काढणी झालेली आहे, फळांची तोडणी झालेली आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे ही आंबा बाग आहेत 4, 5 ते 6 वर्षाच्या, त्यांची शेतकऱ्यांची काय तोडणी झालेली आहे. तोडणी झाल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्यांनी काय लक्षात ठेवायचे की आपल्याला एक ह्याची छाटणी करून घ्यायची आहे. तर छाटणी करताना झाडाची कशा पद्धतीने करणार आहोत ते पाहायचं आपल्याला ह्याच्यामध्ये. तर एक लक्षात घ्यायचं की ज्या फांद्या आपल्याला ज्या तोडणी झाल्याच्या नंतर ज्या फांद्या अशा जमिनीकडे झुकलेल्या आहेत त्या फांद्या आपल्याला कट करायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून ह्या पुढच्या वर्षी आपल्याला ह्याच्यापासून ह्याचा वरती असा सापळा तयार होतो. आता ही फांदी बघत आहात, वरच्या दिशेमधून आपल्याला हे खाली चाललेली आहे, त्याला पूर्ण इथून कट करायचे आहे. हे जे खाली जाणाऱ्या फांद्या आहेत ह्या सर्व आपल्याला कट करायच्या आहेत. आणि ही जी छाटणी आहे तर शक्यतो आपल्याला आंबा आपली तोडणी झाल्याच्या नंतर करायची आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे आंबा केसर बाग तोडणी झालेली आहे. तुम्ही बघा आता ह्याच्यामध्ये आपण छाटणी केल्याच्या नंतर ह्याचा जो आकार आहे आपल्याला, हा आपल्याला पूर्ण छत्रीच्या आकारासारखा आपल्याला करायचा आहे. ही फांदी आता पुढच्या वर्षी पूर्ण ही जमिनीला टेकते, त्यामुळे आपल्याला ही पण फांदी काढून टाकायची आहे. यामध्ये बघा आता ह्याला 4 फांद्या फुटलेल्या आहेत, पण ह्या चारही फांद्या आपल्याला काय खालच्या दिशेने दिसतात. ह्या आपल्याला खालच्या दिशेने जाणाऱ्या फांद्या पूर्ण आपल्याला कट करायच्या आता. ह्याच्यामधल्या ज्या खालच्या 2-3 फांद्या आहेत त्या आपण कट करू, जे खाली जाणार आहेत त्या. हा जो आता बघा, हे पाठीमागच्या आपण इथून छाटणी केलेली आहे, तर ह्याला अशा पद्धतीने आपल्याला 4 ते 5 फांद्या आपल्याला वरती फुटताना दिसतात. तर ह्या झाडाचा पुढच्या वर्षी हा जो आहे सांगाडा हा चांगल्या पद्धतीचा तयार होतो. आहे तर आपण छाटणी केल्याच्या नंतर बागेमध्ये अशा पद्धतीने आपल्याला फांद्या फुटायला दिसतात नवीन. आणि ह्या ज्या सर्व फांद्या आहेत ह्या आपल्याला ह्या वरच्या दिशेने जातात. म्हणजे ह्या त्याचे जे मूळ फांदीपासूनचा जो हा त्याचा कोन आहे हा जवळपास हा 45 अंशाचा आहे. ह्याच्यामुळे काय होतं की त्या फळाची जी जाडी आहे आणि तो एकदम मजबूत होतो, फळामुळे हा पूर्ण वाकून तुटत नाही. ह्याचा सगळ्यात मेन हा फायदा होतो. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी किंवा नवीन माहितीसाठी आपण आमच्या KVKच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.